नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अव्वल क्रमांकाचा पक्ष ठरल्यानंतर काँग्रेसमध्ये गेल्या दहा वर्षानंतर प्रथमच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अशातच पुढील दोन तीन महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी काँग्रेस पक्षाने स्वबळावर लढवण्याची तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. कारण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील इच्छुकाचे अर्ज मागितल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याने दहा ऑगस्टपर्यंत प्रदेश कमिटीकडे अर्ज पाठवण्याची व बंडखोरी टाळण्यासाठी हमीपत्र देण्याची अट घालण्यात आली आहे. दरम्यान काँग्रेस जरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची तयारी करत असली तरी चंद्र शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी काही दिवसापूर्वीच राज्यात ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवणार असल्याचे सांगितले होते. त्यामुळे महाविकास आघाडीतील मित्रपक्षांवर दबाव टाकत जास्त जागा पदरात पाडण्यासाठी काँग्रेस ही खेळी करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे यातील पुढील घडामोडीवर सर्वांचे लक्ष असणार आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढली होती. यावेळी त्यांनी सतरा जागा लढवत तेरा जागांवर दमदार विजय मिळवला आणि राज्यातील अव्वल पक्ष ठरले. इतकेच नव्हे तर सांगलीतून अपक्ष म्हणून निवडून आलेला विशाल पाटील यांनीही काँग्रेसला पाठिंबा दिल्याने त्यांचा आकडा चौदावर गेला आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने महाविकास आघाडीच्या माध्यमातून नऊ जागांवर विजय मिळवला आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने नऊ जागा लढवत आठ जागांवर विजय मिळवला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.